हॅलो.
हॅलो, हा बोला साहेब.
हा, आमदार Amit Gorkhe बोलतोय.
हो, बोला की साहेब.
तब्येत बरी आहे का?
हो, बरे आहे, बरे आहे दादा.
ऐतिहासिक आंदोलन केलं तुम्ही.
हो हो साहेब, हो, धन्यवाद.
पण काय डोक्यात तुमच्या डोक डोक्याला लागलं का?
नाही, लय वर्षाचा विषय होता पुतळ्याचा. हो, डोक्याला लागली, आठ टाके पडलेत.
अरे काळजी घे, मला दुसऱ्या दिवशीच कळलं.
हो हो हो.
हा, ते थोडं आधी सांगितलं असतं तर आपण आणखी थोडंसं डीसीपी इकडे तिकडे ताकद लावली असती.
हो हो हो. नाही, जरा आंदोलन झाले जरा चांगले.
आणि बरोबर कोण होतं तुमच्या?
हा.
तुमच्या बरोबर कोण होतं?
माझ्या बरोबर जे दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष होते विकास बल्लाळ.
बरं बरं, त्यांना त्यांना पण लागलं का?
नेरल्याचे आहेत. हो, त्यांना पण जरा लागले हा. आणि भास्कर चव्हाण आणि बापूराव बडेकर म्हणून आहेत, त्यांना जरा किरकोळ किरकोळ लागले.
हां हां. बरं बरं, मग ते नाही, तिघांशी पण बोलतो, मला नंबर पाठवा.
एक आठ टाके जास्त आपल्यालाच पडलेत.
पण काळजी घ्या आणि याच्या पुढे असं कधी काही लागलं ना तर आधी आधी मला फोन करा.
हो हो, नाही नाही, करतो करतो. ओके साहेब.
आणि अण्णाभाऊंना खरं तर सगळ्यांचंच प्रेम आहे, माझंही तेवढंच आहे, तुमचंही तेवढंच आहे.
हो हो हो.
हां, आणि तेवढं त्यांच्यासाठी एवढं तुम्ही करा, खूप मोठी गोष्ट आहे. हं?
हो हो साहेब, ओके.
आणि त्या स्टॅच्यूसाठी काही लागलं तरी सरकार आपलं आहे. तुम्ही मला हक्कानी फोन करा.
हो हो करू.
हां, आपण ते काम करून घेऊ.
हो साहेब.
तब्येतीची काळजी घ्या आणि पुण्याला आल्यावर भेटा.
हो चालेल.
हां, ठीक आहे, चला, जय लहुजी.
हो, भेटतो भेटतो साहेब. ओके ओके. हो, जय लहुजी.